सो मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत आहे काय? मी तुमचा लाडका Mahesh MI agri YouTube चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत करते. मी आता जाणार आहे फिरायला, तर आतापासून ब्लॉग स्टार्ट करतो आहे. तर पुढे आपण जाऊया, तुम्हाला मी ब्लॉग नेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. चला, आम्ही निघालो आहे आता. आता आम्ही निघालो आहे. फेविंग म्हणून काही पक्षी आहेत आणि ते पक्षी आहेत ना अमेरिकेवरून येतात. ते तुम्हाला मी तिकडे दाखवतो, त्याचा उल्लेख तिकडेच केला दाखवतो, गेल्यावरती आम्ही दाखवतो. चला तर मित्रांनो, आम्हाला आता सिग्नल लागला आहे, आम्हाला रस्ता क्रॉस करायचा आहे. तर आम्ही सिग्नल बघूनच रस्ता क्रॉस करणार आहे, कारण जेव्हा सिग्नल लागणार आहे ना, तिकडच्या गाड्या थांबल्या की आम्ही इकडे रस्ता क्रॉस करून आम्हाला त्या साईडला जायचं आहे. तर तुम्हाला दाखवतो आम्ही पुढच्या व्हिडिओ. चला, बघू शकता इथे मंदिर पण आहे, गोवर्धन माता मंदिर प्रवेशद्वारी किल्ला पण दिलेला, किल्ला आपला तिथं आहे, हा पत्राला जो किल्ला आहे. आणि आपण आता चाललो आहे इथून त्या साईडलाच फ्लेविंग आहे तिकडे पक्षी, तर फ्लेविंग तिकडेच पक्षी आहे ना, आता आपल्याला तिकडेच जायचं आहे.
फ्लेमिंगो.
तर आपण जाऊया, चला. तर मित्रांनो बघू शकता आता हा वातावरण जो आहे ना, आता वाजले किती, 5:30, 5:30 होऊन गेलेले आहेत. तर बघा इथे आणि झाडझुडपात आता पाऊस पण नाही आहे. तर आम्ही चाललो व्हिडिओ शूट करणार, कारण पाऊस असता तर आमची वांदी झाली. आणि का छत्री घेतली होती, पण आपण वरती आभाळ बघितलं तेव्हा ऊन होतं, मग बोललो नको छत्री घ्यायला. मग आम्ही छत्री यायची छत्री ठेवली आम्ही, मला राहू दे चला छत्री घ्यायची. तर बघूया पुढे आपण जाऊ.
लाईक सबस्क्राईब करा प्लीज.
चला मित्रांनो बघू शकता आता आम्हाला काय ते भेटलेच नाही, पण आम्ही चालतोय रस्त्याने.
भेटलं करून
तर आम्हाला ती व्हिडिओ शूट करायचीच आहे, कारण काय आम्ही आता थकलोय लय, कारण लय भरपूर चाललो आहे आम्ही. तरी पण तुम्हाला मी दाखवतो आम्ही पुढे गेल्यावरती. तर बघा पुढे एक आहे पॉईंट, तर आता बघूया आपण चाललो आता तर आहेच, तर बघूया कसं काय जमल तसं. कारण तिकडे पाणी भरलं होतं त्या तलावामध्ये ना, तिकडे भरपूर असतात, पण आता ह्यावेळी काय झालं काय माहिती, तिकडे आहेच नाही आहे तिकडे. तर पुढे आम्ही बघतो पुढचा पण एक पॉईंट आहे, त्या पुढच्या पॉईंटला आम्ही बघूया तिकडे आहे का बघू, मग आपण तिकडचे पण व्हिडिओ शूट करू. चला बघू शकता बघा हेच पक्षी आहेत, हे तुम्हाला दाखवतो मी पक्षी, कारण का इकडे पण पुढे पॉईंट आहे. हे पक्षी इकडे अजून पुढे पॉईंट आहे, तिकडे रस्ता आहे जायला. हे बघा, हे बघू शकता आत्ता सनसेट पण किती भारी आहे बघा. आणि मेन म्हणजे आम्हाला तो पॉईंट पण गेला असाच आणि हा पॉईंट पण गेलाच, इथेच तर नाहीच आहे, कारण पावसामुळे त्यांना बसता येत नाही, कारण का पाणी भरपूर झाले ना, म्हणून त्यांना लोकांना इथे बसता येत नाही. आता आम्ही दोन पॉईंट राहिलेत, आता दोन पॉईंटमध्ये आहे ना, तर आपण बघूया दोन पॉईंट तिकडचे, दोन पॉईंट बघू, भेटलं तर भेटलं. चला आमचा झाला.
आमचा पचका झालेला आहे.
तर बघू शकता इथे गार्डनचं नाव दिलेलं आहे, सो बाळाशेठ तांडेल उद्यान आणि करावे गाव आहे. आणि आपण गार्डनमध्ये आपल्याला बघा दाखवतो मी गार्डन, एवढं मोठं गार्डन आहे ते, एवढं शूट गार्डन आणि खेळायला पोरांना आहे आणि मजा येते एवढी गार्डनला. आपण तिकडे जाऊ चल. मित्रांनो, आम्हाला जायचं होतं दुसरीकडे, पण आम्ही आता आलो आहे. थोडं गार्डन दिसलं म्हणून गार्डनची शूट करूया आम्ही. गार्डन पण दाखवूया, तिथे गार्डन पण आहे, पोरं खेळत आहेत आणि आता शाळेला सुट्टी पण आहे. तर पुढे रस्ता भेटला तर पुढून जाऊ आपण, बघूया. पोरं खेळत आहेत, मजा घेत आहेत, सुट्टीचा आनंद घेत आहेत आणि आम्ही पण आनंद घेतो सुट्टीचा. तर आम्हाला जिथं जायचं तिथं जाऊ शकलं नाही आम्ही, पण आता बघू पुढे चला. मित्रांनो, आम्हाला एक पॉईंट आता एक तिसरा पॉईंट भेटला आहे.
शेवटी आम्हाला भेटलेलाच आहे. शेवटी
तर बघू शकता, तू काय बोलशील, आपल्याला भेटलं काय? आपल्याला भेटलंच नाही ना फ्लेमिंग?
हा, 2 पॉईंट आमचे असेच गेले, तर तिसरा पॉईंट भेटलेला आहे आम्हाला.
हां, बघू आता. मित्रांनो, एवढा मोठा हा तलाव आहे आणि सगळे मॉर्निंग वॉक करतात इकडे. आणि आपल्याला जो बघायचे ते पक्षी बघूया, जर भेटला तर ठीक आहे. चला पुढे गेला दाखवूया आपण. Thank you madam दिल्याबद्दल. चला मित्रांनो, आता त्या मॅडमनी सांगितलेलं आपल्याला आणि मॉर्निंग वॉक सकाळची पण होते आणि आताची पण. चला मॅडमला आम्ही घेतलेलंच आहे, आता मॅडम आम्हाला सबस्क्राईब करतीलच. तर आता आपल्याला तिथं बघूया, सांगितलं मॅडमनी, आता आपण जाऊन पुढे बघूया, कारण का ते बोलतात की 5 वाजता जास्त असतात, पण सध्या आता पावसामुळं कसं कमी आहेत ना, म्हणून चला आता बघूया, आपल्याला भेटलं तर आपलं नशीब आहे.
एक सबस्क्राईब
मित्रांनो, बघू शकता आपल्याला फ्लेमिंगो आपल्याला भेटलेलेच आहे. आपण तिसरा पॉईंट, ते बोलतात ना मेहनत केल्याशिवाय फळ भेटत नाही, तर आज आम्हाला ते फळ भेटलेलंच आहे. बघू शकता इथे तुम्ही बघा फ्लेमिंगो. तर मित्रांनो बघू शकता इकडे बसण्यासाठी पण आणि एक स्टॅच्यू ठेवलेला आहे बघा. आणि फ्लेमिंगो आपल्याला एवढं दिसत नाही, पण तरी पण आपण झूम करून बघूया आपण.
तिथं पण आहेत गाईज.
मित्रांनो बघा, एवढं लांबून आम्ही फिरलोय आणि तर अजून पुढे तिकडे जाऊया, तिकडे पण बघूया अजून. चला मित्रांनो, बघू शकता आम्ही तो राऊंड तसा गोल राऊंड फिरून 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 हा राऊंड आम्ही आता इथून आलो आहे आणि आम्हाला फ्लेमिंगो बघायचा आहे.
आम्हाला फ्लेमिंगो भेटलेले गाईज. ते बघा, शेवटी आमचं मन पूर्ण झालेलं आहे.
तर हे बघा इथे थोडेफार आहेतच. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी फ्लेमिंगोचं, थोडक्यातच आहेत ते आणि जास्त मोजके नाही आहेत, कारण काय पाऊस पडल्यामुळं त्या लोकांना इथे जास्त बसत नाही. जसं पाणी वसरतं ना तर त्यांना बसायला, आणि तुम्हाला दाखवतो त्यांचा पूर्ण ना थवाच्या थवा असतो इथे. तर आम्हाला तेवढी शूट करायला भेटलेली आहे, तेवढं आम्हाला पाहिजे होतं ते भेटलं आहे नशिबाचं. तर आम्ही व्हिडिओ इथेच एंड करणार.
फायदा ना आता
मित्रांनो, एवढं छान वाटलं आम्हाला आणि आमची मॉर्निंग वॉक पण झालेली. आता वाजलेत 6:45.
इव्हनिंग वॉक झालेली आहे, सॉरी मॉर्निंग नाही.
तर बघू शकता आता आम्ही चालतोय, त्या रस्त्याने चालतोय, कारण इकडे पण जंगल आहे, पूर्ण जंगल आहे.
पूर्ण खाडीसारखंच आहे पूर्ण आणि वातावरण एकदम चांगलं आहे आणि पाऊस पण नाही आहे, तर आम्हाला एवढं छान वाटलं. बघू शकता इथे थोडं छोटं छोटं आहेत आणि तुम्ही बघू शकता इथे सनसेट बघा काय भारी वाटतंय. व्ह्यू एवढा मस्त आला ना, बघा इथे मस्त वाटतं एकदम, एकदम भारी आहे एकदम आणि बघण्यासारखंच आहे. आणि तर मित्रांनो बघू शकता इथे पण थोडे पॉईंट आहेत इथे दिसत आहेत. मी तुम्हाला दाखवतो शूट करून, कारण आम्ही लय थकलो आहे आता, त्याच्यामुळं आम्ही 3 पॉईंटमध्ये आम्हाला काय दिसलं नाही, पण इथे आम्हाला लास्ट पॉईंटमध्ये भेटलेलं आहे.
याची हिंमत नाही आहे.
चला आम्हाला बाद झालं, भारी झालं. मित्रांनो सांगशील फ्लेमिंगोच्या बद्दल आपल्याला कुठं आपण जे जाऊन आलो, आपण कुठून आलो, सुरुवात केली,
तर आम्ही 3 पॉईंट बघितले पण त्याच्यात काहीच नाही गावलं.
पण आपण निघालो कुठून, आपण निघालो कुठून?
पण आम्ही बेलापूरमधून निघलोय. तर आम्ही आता लास्ट पॉईंट बघायला आलतो, पण तिथे थोडे थोडेफारच गावले. तर आता
तम काय, पण अजून पुढे काय, पुढे काय बोलशील काय अजून पुढे काय का नाही,
त्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि जे नवीन असेल ते पण सबस्क्राईब आणि लाईक करा आणि कमेंट करा, एवढंच.
नंतर कट करता येईल आपल्याला, शॉर्टकट तर करता येईल नंतर. दिसतंय आपण, चल.
तर गाईज, तर आम्ही तिथं आता मी
हा बघ एवढी उंच आहे.
लास्ट शूट करतो. आम्ही आता लास्ट शूट करतो.
पुढे चल, पुढे चल, चल ना.
काय आम्ही 20-30 किलोमीटर चाललोय, बेलापूरमधून आलोय.
हां
तर आता आम्ही घरी निघालोय. तर आम्ही आता काय बोलू नाही शकत, हिंमत तर नाही बोलायची.
<laughs> बघू शकता व्ह्यू काय भारी वाटते तुम्हाला. आता वाजले 7, 7चा व्ह्यू बघा किती एकदम एकदम भारी वाटते एकदम आणि बघण्यासारखंच आहे. बघा इकडे सांगेल तेव्हा.
मित्रांनो, बघू शकता इथे आपल्याला जो रस्ता गार्डनचा दिला बघा, असं मस्त भारी वाटतोय रस्ता, असा टर्न इथून टर्न आणि छान वाटतंय, बनवलेलं चांगलं आहे. आणि आपण चाललो आता, तर आपण घरी पोचणार आहे. आता आम्हाला झाला आहे टायमिंग, तर जाऊया आपण.
रिक्षा करून जाऊ.
मित्रांनो, बघू शकता फुल बघा, फुल आणि जंगली फुल आहेत इकडे. असं वाटतं की सूर्यफूल आहे, सूर्यफूलसारखे, आणि एवढे भारी वाटतात ना. तुम्ही बघा इकडे, इथून तुम्हाला दाखवतो बघा, हे बघा इकडे एकदम मस्त भारी असं एकदम छान वाटते फुलं आणि बघण्यासारखे. हे फुल झालं, फुल झालं, फुल झालं. तर इथे पण गार्डन आहे आणि आम्ही लय थकलोय आता, एकदम एवढं थकलोय ना आता. <clears throat> इथे एक छोटंसं गार्डन आहे आणि असंच काम चालू वाटतं आणि असंच जाऊया आता तिकडून. मित्रांनो, मस्त आहे चालायला आणि गार्डन आहे आणि असंच बांधलेलं आहे कट. आतमध्ये पण मला वाटते काहीतरी आहे वाटतं तिकडे, तर बघूया आपण आतमध्ये पण मॉर्निंगच करतात आणि येणारे इथून पण सगळेजण आहेत, त्या रोडला आहे, तिथून पण जात आहेत, तिथून पण बघूया आपण काय काय आहे ते. फेविंगचं एवढं मोठं हे लावलं आहे आपल्याला, बघू शकता फेविंगचा एवढा स्टॅच्यू ठेवलेला आहे मोठा आणि बघू शकतो भारी केलेला आहे. आणि आपण तर मित्रांनो बघू शकता फ्लेमिंगोचा आपण गोल राऊंड मारू आपण. आणि
मुंबई नाही शकत तिथे जास्त.
येतो ना मुंबई येईल ना, मुंबई कसं येणार नाही,
मुंबई तुम्हाला मागून येईल, तिकडे उभा राहा.
राहू दे ना. मित्रांनो, आता आम्ही चाललोय नेरूळच्या दिशेने. तर आम्ही प्लॅन तिकडचा होता, पण आम्ही फिरत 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 जातो इथून.
मिनिट प्लॅन ठरवला.
बघू शकता आपला आता सप्टेंबरमध्ये गणपती आहेत आणि आता त्याला म्हणजे प्रॅक्टिस चालू आहे आणि लय भारी वाजवत आहेत, बघू शकता इथे. मित्रांनो, आम्ही शिवड मॉलला आता आलो आहे. आम्हाला त्या साईडला जाते स्टेशनला, शिवड मॉलच्याच.
काहीच आम्ही लॉंगकट मारून जाणार.
आता तिथून लॉंगकट मारला, लय लॉंगकट मारले आणि लॉंगकट मारत मारत चाललो आहे आणि शिवड स्टेशनला आम्हाला जायचं आहे. तिथूनच जाऊन बाहेर पडूया आपण. चला प्लॅटफॉर्मला तर.
गाईज, आम्ही आता ट्रेनमध्ये बसतोय आणि घरी निघालो आता. लय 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 चाललो आम्ही. आता आम्ही घरी निघालो.
मित्रांनो, आपण आलो आता. आता फ्लेमिंगोचा आम्ही व्हिडिओ शूट करायला गेलो होतो. आम्हाला फ्लेमिंगो जास्त भेटलेत नाही, त्यामुळे आम्हाला थोडकेच भेटलेले. आम्ही थोडक्यात व्हिडिओ शूट केलेत आणि व्हिडिओ पूर्ण आम्ही व्हिडिओ केलेत आणि आता मला व्हिडिओ एंड करायचे आहेत. तर आता वाजलेत 8:20 झालेत आणि ज्यांना व्हिडिओ आवडले त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ इथेच थांबवतो. लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. शुभरात्र.